TulaRashi 1 ते 30 December2025चं राशी भविष्य. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी माऊली या आपल्या आध्यात्मिक आणि ज्योतिष मार्गदर्शनाने समृद्ध असलेल्या अशा चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत तूळ राशींसाठी 1 ते 30 डिसेंबर या संपूर्ण महिन्याचे अत्यंत महत्त्वाचे आणि बदल घडवणारे भविष्य. हा महिना तुमच्यासाठी नेमका कसा असेल, प्रेमात स्थिरता मिळेल का, पैशात वाढ किती होईल आणि करिअरमध्ये कोणता मोठा टर्निंग पॉईंट दिसत आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि कोणत्या दिवशी कोणती खबरदारी घ्यायची आहे हे सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज तुम्हाला मिळणार आहे संपूर्ण महिन्याचे नेमके अचूक आणि भविष्य बदलून टाकणारे मार्गदर्शन. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तूळ राशीच्या भाग्यशाली प्रवासाला. डिसेंबरचा पहिला आठवडा तूळ राशींच्या व्यक्तींसाठी मानसिक संतुलन देणारा ठरेल. या काळात तुमच्या मनात असलेली अस्थिरता कमी होत जाईल आणि निर्णय क्षमता अधिक मजबूत होईल. विशेष म्हणजे ज्यांना नेहमी वेळेअभावी किंवा परिस्थितीमुळे कामात अडथळे येतात त्यांना या महिन्याच्या सुरुवातीला आश्चर्यकारक गती मिळू लागेल. घरगुती वातावरणातही शांतता वाढेल आणि चुकीच्या समजुती दूर होतील. हुकलाईन अशी की या सुरुवातीच्या दिवसामध्ये केलेला एक छोटासा निर्णय पुढील 20 दिवसांवर मोठा परिणाम करणार आहे. म्हणूनच प्रत्येक पाऊल सावधपणे पण आत्मविश्वासाने टाका. हा काळ तुमची दिशा बदलू शकतो. तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, माझा काळ आता बदलणार आहे असे टाईप करा. भाग्यवान ठराल. महिन्याचा दुसरा महत्त्वाचा पैलू म्हणजे तुमच्या मनातील भावनिक स्थिरता. सतत मन डळमळते, विचार बदलतात किंवा एखाद्या नात्यांबद्दल अनिश्चितता वाटते. ते दिवस संपत आहेत. नात्यात पूर्वी असलेले वाद किंवा गैरसमज आता सौम्य स्वरूपात मिटू लागतील. तुमच्या संवादातून स्पष्टता वाढेल आणि तुमचा जोडीदारही तुमच्यावर अधिक विश्वास दाखवेल. येथे हुकलाईन अशी की ज्याला तुम्ही दीर्घकाळ प्रयत्न करत होतात ते नाते शेवटी मुळापासून मजबूत होऊ लागेल आणि तुम्हाला अपेक्षित असलेली स्थिरता मिळण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. संबंधात नवा अध्याय सुरू होणार आहे. पैशांबाबत बोलायचे झाल्यास हा महिना तुमच्यासाठी मोठा बदल घेऊन येणार आहे. विशेषतः 1 ते 30 डिसेंबर या संपूर्ण काळात अचानक मिळणाऱ्या या आर्थिक संधी तुमचे वातावरण बदलू शकतात. पूर्वीचे अडकलेले पैसे, थकलेली देणी किंवा मिळवायचे उत्पन्न मिळण्याची शक्यता वाढते आहे. व्यावसायिक लोकांसाठी तर हा काळ सुवर्ण संधीचा असेल.
या महिन्यात एखादा छोटा आर्थिक निर्णय हा भविष्यातील मोठ्या समृद्धीची दारे उघडू शकतो. म्हणून विचारपूर्वक कृती करा आणि संधी हातातून जाऊ देऊ नका. हा काळ तुमच्यासाठी खूप भाग्यवान असा असणार आहे. करिअरच्या दृष्टीने डिसेंबर महिना हा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही नोकरीत असाल किंवा व्यवसायात, दोन्हीकडे अनपेक्षित पण सकारात्मक बदल घडताना दिसेल. वरिष्ठ व्यक्ती तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या देऊ शकतात किंवा एखादी मोठी संधी तुमच्या वाट्याला येऊ शकते. तुमच्या जुन्या मेहनतीचे फळ या महिन्यात मिळण्यासारखे दिसते. या महिन्यात आलेल्या संधी तुमच्या आयुष्यात टर्निंग पॉईंट देखील ठरू शकतात. म्हणून कोणतीही संधी कमी न समजता तिला पूर्ण क्षमतेने हाताळा. तुमच्या करिअरचा वेग वाढण्याची हीच ती वेळ आहे. घरगुती जीवन शांत, स्थिर आणि सकारात्मक राहील. कुटुंबातील सदस्यांमध्ये संवाद सुधारेल आणि जुन्या वादांवर पडदा पडेल. घरात नवे काम सुरू करण्याची किंवा सजावटीत बदल करण्याची योजना शक्य आहे. मानसिक शांततेसाठीही हा काळ उत्तम आहे. या महिन्यात घेतलेली कुटुंबाशी संबंधित एक छोटी कृती तुमच्या घरात दीर्घकालीन सौहार्द आणू शकते. म्हणून नातेसंबंधांना वेळ द्या आणि संवाद खुला ठेवा. तुमचा वापरलेला एक प्रेमळ शब्दही मोठा परिणाम देऊ शकतो. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना संतुलित राहील. पूर्वी असलेल्या किरकोळ तक्रारी कमी होतील. मानसिक आरोग्य पूर्वीपेक्षा नक्कीच सुधारेल. पचन संस्था आणि थकवा या बाबतीत मात्र थोडी खबरदारी घेणे आवश्यक आहे. अशी की आरोग्य सुधारण्यासोबतच या महिन्यात तुम्ही नव्या शिस्तीची सुरुवात करू शकता, जी पुढील वर्षभर तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. छोटा बदलही मोठी सुधारणा घडवू शकतो. विद्यार्थ्यांसाठीही हा महिना प्रगतीचा असेल. अभ्यासात लक्ष केंद्रित राहील आणि नव्या विषयांमध्ये रुची वाढेल. नकारात्मक विचार कमी होतील आणि परीक्षांमध्ये सकारात्मक परिणाम दिसण्याची शक्यता जास्त आहे. या काळात केलेला अभ्यास पुढील 6 महिन्यांच्या करिअरची दिशा तयार करेल. म्हणून मेहनत वाढवा आणि संधी हातातून जाऊ देऊ नका. तुमची क्षमता तुमच्याच अपेक्षापेक्षा अधिक असेल. व्यावसायिकांसाठी या महिन्यात नवे करार किंवा नवीन ग्राहक मिळण्याचे संकेत स्पष्ट आहेत. विशेषतः फायनान्स, कला, कन्सल्टिंग, डिझायनिंग किंवा ब्युटी इंडस्ट्रीत असलेल्यांनी विशेष लक्ष द्यावे. हा काळ आर्थिकदृष्ट्या वरचढ मिळकतीचा आहे. या महिन्यात मिळालेला एक ग्राहक किंवा एक करार तुमच्या पुढील 3 महिन्यांचा आर्थिक चेहरामोहरा बदलू शकतो. त्यामुळे योग्य वेळी योग्य निर्णय घ्या आणि स्वामींवरती विश्वास ठेवा. प्रवासाचे योगही दिसत आहेत. काही प्रवास हे अचानक ठरू शकतात, पण ते तुमच्यासाठी उपयोगी आणि सकारात्मक ठरतील. नोकरीसाठी, व्यवसायासाठी किंवा नाते जोडण्यासाठी हा प्रवास खूप फायदेशीर राहील. या प्रवासांमधून तुम्हाला मिळणारी माहिती, ओळखी किंवा संधी एका नव्या मार्गाची सुरुवात करू शकता. त्यामुळे प्रवास आल्यास नकार देऊ नका.
जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जोडीदार नसलेल्यांसाठीही हा महिना अतिशय उत्तम आहे. एखादी नवीन ओळख तुमचे आयुष्य बदलू शकते किंवा आधीची ओळख अधिक स्थिर नात्यात रूपांतरित होऊ शकते. या महिन्यात भेटणारी व्यक्ती भविष्यात महत्त्वाची भूमिका निभावू शकते. म्हणून संवाद खुले ठेवा आणि चुका टाळा. एखाद्या छोट्या भेटीतूनही मोठी कहाणी सुरू होऊ शकते. मानसिक आणि भावनिक पातळीवर हा महिना तुम्हाला अधिक आत्मविश्वास देईल. त्यामुळे तुम्ही स्वतःला पूर्वीपेक्षा जास्त समजून घेऊ लागाल. तुमच्या विचारांची दिशा नव्या मार्गाला लागेल आणि अनिश्चितता दूर होईल. ही मानसिक प्रगती तुमच्या भविष्यातील निर्णयांमधील अचूकता वाढवेल आणि तुमचे पुढील वर्ष हे अधिक यशस्वी बनेल. तुमची मानसिक शक्ती तुमची मोठी ताकद ठरणार आहे. महिन्याचा शेवट हा तूळ राशीच्या जातकांसाठी खूप शुभ आहे. तुमच्या हातून एखादे मोठे काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुमचे ध्येय, तुमची मेहनत आणि तुमचे कष्ट या दिवसात तुम्हाला नवे फळ देणार आहे. एकूणातच 1 ते 30 डिसेंबर हा महिना तुम्हाला प्रेमात स्थिरता, पैशात वाढ आणि आयुष्यात मोठा टर्निंग पॉईंट देऊन जाणारा आहे. महिन्याचा शेवट तुमच्या आयुष्याची नवी सुरुवात ठरू शकते. म्हणून आत्मविश्वासाने पुढे चला, स्वामींचं नामस्मरण करत राहा. तुमची वेळ आता खरी सुरू होते आहे. तर तूळ राशीच्या जातकांनो, तूळ राशींसाठी 1 ते 30 डिसेंबरचा हा संपूर्ण प्रवास आपण पाहिला. प्रेमात मिळणारी स्थिरता, पैशात दिसणारी वाढ आणि करिअरमध्ये येणारा खरा टर्निंग पॉईंट आणि आयुष्यात उगवणारे नवे मार्ग, या सर्व गोष्टी या महिन्याला तुमच्यासाठी खरोखर खास बनतात. प्रत्येक दिवस तुम्हाला नवी संधी देण्यासाठी तयार आहे. फक्त तुम्ही त्या ओळखून त्याचा योग्य वेळी योग्य फायदा करून घ्यायचा आहे. हा महिना तुम्हाला सांगतो की बदल घडणार आहे, परिस्थिती उजळणार आहे आणि जे आत्तापर्यंत थांबले होते ते वेगाने पुढे सरकणार आहे. म्हणून तुमचे ध्येय स्पष्ट ठेवा, विचार सकारात्मक ठेवा आणि प्रत्येक पाऊल आत्मविश्वासाने टाका. तुमच्या आयुष्यातील हा टप्पा तुम्हाला पुढे नेण्यासाठी आला आहे, थांबवण्यासाठी नाही. आजचे हे मार्गदर्शन तुम्हाला उपयोगी वाटले असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुमचा वेळ, तुमची साथ आणि तुमचा विश्वास राशी स्वामी माऊली या चॅनलला अधिक ऊर्जा देतात. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आनंदात राहा, प्रगती करत राहा आणि मनात एकच विचार ठेवा, योग्य वेळ आल्यावर कोणतीही शक्ती तुमची वाट अडवू शकत नाही. या पुढील एका नवीन राशी भविष्य व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.